शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून bacchukadu आणि chandrashekharbawankule हे आमने सामने आल्याचं बघायला मिळालं. काही लोकांनी नौटंकी केली, मंत्री असताना कधीही काम केलं नाही. chandrashekharbawankule यांचा नाव न घेता bacchukadu यांना टोला बघायला मिळाला. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला नौटंकी म्हणणं हा अपमान, बावनकुळेंच्या टीकेला bacchukadu यांनी प्रत्युत्तर दिलं. शेतकऱ्यांच्या वेदना बावनकुळे यांना कळत नाहीत असंही कडू यांनी म्हटलंय. बच्चू कडूंचं नाव घेतलं नाही, पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांबद्दल बोललो. नौटंकीवरून नौटंकीच्या वक्तव्यावरून chandrashekharbawankule यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे.
सहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्यानंतर आजही त्यांचे बाया लेकरं स भरपूर प्रतीक्षेत आहे, त्यांचा आक्रोश आहे आणि त्यांचा आक्रोश जर रस्त्यावर येत असेल आणि त्याला तुम्ही नौटंकी म्हणत असाल तर त्या शेतकऱ्याला शिव्या देणं बंद करा बावनकुळेजी, ही चांगली गोष्ट नाही आहे. आणि तुम्ही काही दिले तर स्वतःच्या घरून दिले नाही, मुख्यमंत्री काय वखराले गेले होते का? का मेहनत करून दिले? आमचे पैसे आहे, आमचा अधिकार आहे आणि टोमणे मारणं बंद करा. आम्हाला तुमच्यापेक्षा वाईट बोलता येतं हे विसरू नका.
नाही, मी कधी बच्चू कडूचं काही नाव घेतलं नाही. या राज्यामध्ये अनेक लोक, मी बच्चू कडूचा रेफरन्स दिला नाही. मी सांगितलं की या राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले काही लोक जे आमच्या विधिमंडळात आहे, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने नौटंकी करून राहिले. त्यांनी आपल्या सरकारच्या काळात काही केलं नाही. म्हणजे नौटंकी आंदोलन जे या महाराष्ट्रात चालू आहे याचा अर्थ ते बच्चू कडूसाठी थोडी आहे. दिव्यांगाचं महत्वाची मागणी जी होती ती अडीच हजार रुपये आम्ही केलेली आहे. आठ डिपार्टमेंटच्या त्यांच्याकडे अलग अलग मागण्या आहे. पंधरा ऑगस्ट नंतर मी पुन्हा एकदा बैठक घेणार आहे आणि त्यात बच्चू कडूला बोलवणार आहे.